राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस.
राहाता कृषी उत्पन्न बाजार समिती येथे लूज खुला कांदा मार्केटचा भव्य शुभारंभ आणि नूतन शॉपिंग कॉम्प्लेक्सचे भूमिपूजन नुकतेच राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील उपस्थित होते. या महत्त्वाकांक्षी शुभारंभाच्या निमित्ताने भाजप नेते आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या. यावेळी उपस्थित शेतकरी आणि व्यापारी बांधवांशी थेट संवाद साधला. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी खुला कांदा मार्केटविषयी ऐतिहासिक निर्णय घेतला. अहमदनगर जिल्ह्यात खुल्या कांद्याच्या विक्रीवर जो सेस एक रुपया आहे तो राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पंच्याहत्तर पैसे करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय त्यांनी जाहीर केला. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधताना आपला संकल्प स्पष्ट केला. ते म्हणाले, शेतकऱ्यांना सर्वात जास्त भाव राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीत मिळावा यासाठी आमचे प्रयत्न आहेत. तसेच राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीची आजची सुरुवात ही भविष्यात या Maharashtra तील सर्वात मोठी खुली बाजार समितीची पेठ म्हणून निर्माण करणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीने घेतलेल्या लूज खुला कांदा मार्केटचा हा निर्णय आणि सेसमधील कपात यामुळे परिसरातील शेतकऱ्यांसाठी कांदा विक्रीकरिता एक मोठे आणि फायदेशीर व्यासपीठ उपलब्ध झाले आहे. यावेळी मार्केट कमिटीचे सभापती, उपसभापती, सचिव, सर्व सन्माननीय संचालक, शेतकरी, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली एक ऐतिहासिक निर्णय राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीने घेतला. खुला कांदा मार्केट आपण सुरू केलेला आहे. यामध्ये अनेक वर्षापासून जी शेतकऱ्यांची मागणी होती ती आज आपण पूर्वत्व केलेली आहे. नवीन बाजार समितीसाठी आपण जी काही जमीन माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आणि विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून मिळाली त्याचं सगळं काम आज पूर्ण झालं आणि म्हणून आज हा लिलाव आपण या ठिकाणी घेतला आहे. त्याचबरोबर माननीय नामदार साहेबांनी हा देखील ऐतिहासिक निर्णय घेतला की खुला कांद्याच्या विक्रीवर जो अहिल्यानगरमध्ये जिल्ह्यामध्ये सेस हा एक रुपये आहे तो आपल्या राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीला पंच्याहत्तर पैसे करण्याचा निर्णय घेतला आणि व्यापाऱ्यांना हे जी बचत आहे ही शेतकऱ्यांकडं देण्यास त्या ठिकाणी प्रवृत्त करणे आणि शेतकऱ्यांना सगळ्यात जास्त भाव हा कांद्याचा आपल्या बाजार समितीने मिळणं हा आमचा प्रयत्न आहे. आणि मी तुम्हाला या गोष्टीची खात्री सांगतो की राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा हा सुरुवात ही या Maharashtra तली सगळ्यात मोठी खुला कांदा बाजाराची एक पेठ म्हणून आपण निर्माण करून दाखवणार, हा शब्द मी या ठिकाणी असलेल्या शेतकऱ्यांना देतो. धन्यवाद.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते सहा या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील दहा दिवसांसाठी दोनशे रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक नव्वद सत्त्याण्णव शून्य सत्तर सातशे सत्त्याण्णव, ब्याऐंशी सदतीस सतरा त्र्याण्णव शून्य तीन.